पण नॉर्मली कोमट, जास्त कडक नाही.
बरं कोमट.
करते मी नंतर.
नंतर नाही, आता घ्यायचंय तुला.
नाही.
काय म्हणली?
मोठी सुनबाई माहेराला, लहानी सुनबाई झोपली.
हे बघा, आईवर आता लोड आलो आहे. रोहिणीला एवढी सर्दी झाली, एवढी सर्दी. रोहिणी, काय आलं?
उठलं जरशी.
नमस्कार आजी.
काय बाई?
नाही, झोपू द्या.
नको का? नमस्कार.
कस काय काय दुखायला रोहिणीच?
ते बा सर्दी सर्दी झाली.
हा.
आता गोळी बिळी घेतली, औषध घेतलं, झोपली.
गोळी कुठून आणली?
दवाखान्यात नेलं तिला.
तुम्हाला बी झाली सर्दी?
नाही, मला नाही, रोहिणी.
काय झालं का?
दवाखान्यात आणलं.
उठून बस थोडं.
बस उठ.
उठून बस.
उठ बाई.
अंगावर घे.
झोप.
हा आजी.
हा.
हा, तुम्ही गेलते का सोबत?
आई गेलती ना.
हो का? काय झालं का?
दोघी सासू, दोघी सासू,
काही नाही.
हे बघा, रोहिणीचा चेहरा बघा.
दोघी सासूना घ्यायचे.
काय झालं तुला? काय म्हणे डॉक्टर?
हं.
डॉक्टर काय म्हणे?
गोळ्या औषध दिले.
वाफ जमती का म्हणे?
हो.
हा, वाफ घेते का थोडी?
हो.
हो.
नंतर घेते ना झोपेत टाकून.
नाही घेतले तरी काही होत नाही.
हा,
नाही घेत बाप लावायला ते फिसकला म्हणजे.
तिला रात्रीच म्हणलं मी, ते विक्स आणलेलं आहे मी, झेंडू बाम टाईप.
हो. ते लावायचं. हा हा झोपली बाई ती. बाई झोपली.
अजून काय म्हणे डॉक्टर?
काही नाही, काळजी घे म्हणले.
मग मी तुला तेच म्हणतो ना. विषय असा झाला मित्रांनो, हिने खाल्ला जाम.
तू आण ना किलोभर.
तर आजी आजी गोड होता ना त्यो, असं काय माहिती एवढं होईन, जामामुळे नाही झालं, थंडीच तेवढी आजी.
हो ना, थंडी बी आहे.
मला बी सर्दी झाली, येऊन गेली.
हो ना.
आणि एक फोड तर खाल्ली तिने. काय खाल्लं हो का?
हं.
एक तर फोड खाल्लं आणि जेवण केलं का?
नाही,
आ.
काऊन?
जेवायची इच्छाच नाही.
झोप आली का तुला?
हो.
झोपली होती ना तू?
जेवण ना तुमच्या सगळं आपण जेवू ना, जेवते ना ते. ती म्हणे जेवण म्हणे जरशी.
अंगावर काय घे, शाल घेईल.
आहे ना स्वेटर,
थंडी आहे आज.
हम्म.
स्वेटर घातलं ना.
थंडीच आहे. उठा जरशी.
अजून काय म्हणे? होऊन जाईन म्हणे.
उठ. हा उठा जरशी.
हा, गोळ्या दिलेल्या, मी गोळी घेतली होती सो.
तू म्हटली की त्यांना काही की जाम गेम खाल्ला?
नाही, ते डॉक्टर म्हणले वातावरणामुळे व्हायलं.
वातावरणात. मग मी तुला काय बोलायलो?
वातावरण तसं होतच थोडंफार.
होतच असते.
उद्या चल तुझ्या आईकडे सोडून देतो तुला, राह तिथं आता.
कामून कामून कामून
पण तुझी आई बी घरी नसती रोहिणी. राहू द्या माहेरी, जाऊ द्या.
नाही नाही नाही
माहेरी चांगलं राहील जरशी.
बरं, तिच्या मनानं.
हा, पण तिची आई बी घरी नसते आजी.
नाही ना.
राहते म्हणली मम्मी.
हां.
मम्मी म्हणली राहते घरी.
राहते.
मग राहीन का तुझी आई दोन दिवस घरी?
हम्म.
विचारा आधी फोन करून, म्हणून मी तुला पाठवत नाही.
आत्ता फोन आत्ता फोन येऊन गेला.
काय म्हणे?
जेवण कर, गोळी घेऊन झोपून घे. त्रास झाला असेल तर. बस.
दोन नाक खुलले का नाही?
हं.
एक झालं. विक्स लावलं होतं, परत गोळी घेतली होती. आले बरोबर चहा पिली जराशी, गोळी घेतली.
हो.
तर काय करतो मी, कडक पाणी करतो गरम.
हं.
नाही, एवढं कडक नाही जमत ना.
ऐकून तर घे ना तू,
करते ना मी.
हं.
मी काय बोलत तू ऐकून तर घे, पूर्ण गोष्ट ऐकून तर घे,
हं.
तोंडात सुटते.
ऐकून घे पूर्ण गोष्ट, काय बोललो काय नाही. आता गरम पाणी घेतो, ते जसं झेंडूबाम टाकतो,
नको, वाफ नको देऊ.
पुरं मोकळंच होऊन जाईल. म्हणे ना वाफ चालती.
पण नॉर्मली कोमट, जास्त कडक नाही.
बरं कोमट
राहू दे.
करते मी नंतर.
नंतर नाही, आता घ्यायचंय तुला.
नाही हो, जेवण करते, झोपायच्या टायमाला घेते.
तिथे वाफीन काय नाही, राहू दे, वाफ नाही द्यायला लागत. लावले ना झेंडूबाम, वाफीचं काय आहे तुला आता? काही नाही द्यायला लागत वाफ.
हे बा मित्रांनो,
वाफ नाही द्यायला लागत, राहते तसंच.
तसंच कसं राहणार, रात्री ती रडा लागली तर मग काय करायचं?
हा. नाही नाही, रडत नाही काय नाही. आजी राहिलं म्हणे.
तुमच्यापाशी तुम्हाला बोलून आणू खालून?
हा, आजी राहिलं म्हणते माझ्या आली.
नाही, रात्री रडा लागली तुम्हाला बोलून आणू का मी खालून?
हा ना, काही नाही रडत.
हा,
रडत नाही. ताप निवली आता, बरं लागत म्हणते, बरं लागत म्हणते. शांत झोप येते तिला आता जेवली की. रात्री झोप नाही आली रे आली मग.
तर मग मला माहिती आहे ना काय आहे परेशानी काय नाही, मग त्याच मुद्द्यावर बोलायला ना मी.
हो ना. हो ना. झेंडूबाम नको देऊन, काय नको.
विक्स जमते लावायला, विक्स टाकून.
हा हा हा.
आता काही खाऊ नको तसं काही आंबट चिंबट.
हो, मी खातच नाही हो.
जेवू दे ना बाप्पा.
त्यावेळेस खाऊ वाटलं मग खाल्लं.
जेवतो म्हणते ना, जेवू दे ना आता आपल्या संग.
त्यावेळेस पेरू खाऊ वाटलं म्हणून खाल्लं.
जेवतो म्हणते ना.
आंबट होता का तो?
नाही, गोड होता.
पण त्याचं नावच पेरू आहे ना भाऊ, गोड असो का आंबट नाव पेरू आहे ना.
तुम्ही बी खाल्ला ना? तुम्ही खाल्ला का नाही?
अहो, ते मला थंडीत येतोच.
हा, खाल्ला. हो ना.
थंडीत होतं.
काय सर्दी होतीच का?
हो.
त्याचं नावच आहे ते.
म्हणजे आधीपासूनच होती का?
हा, थंडीत नाही म्हणून न चुकता होती तिला.
हम्म, आधीपासूनच होती.
आधीपासून होती. आणि थंडीत जास्त झाली मग असं अंग ती नाही येत, गरम नाही होत अंग ते.
नाही.
हे पहिली वेळेस झालं असं.
मी पाहिलं आता हात लावून एवढं गरम नाही तर.
तुला थंडी पण वाजत होती रात्री.
हम्म.
हां, रातच्यानं झालं बा तिला.
तुझी आई आलती का तिथं?
हाव.
काय म्हणे?
काही नाही. मग जास्त नाही, मग म्हणजे जास्त बरं नाही वाटलं ते इकडे.
तुझ्या आईला बोलवायची इकडं. पण इकडं बोलव ना आत तुझ्या आईला, म्हण ना फोन करून इकडे या म्हणा आधी, मग तिकडे पाठवतो.
उद्या सकाळी येईन मग.
येते म्हणली मम्मी.
तुझी आई लग्न झाल्यापासून एकच बार दिसली मला.
उद्या येते म्हटली ना हो, येईन ना.
ती तिकडं रडा लागली.
जवळचं जवळ आहे म्हणून का?
हो ना.
तीच रडा लागली तिकडं.
हम्म कशाला
तीच रडायली तिकडं. मला बरं वाटत नाही.
आणि त्याच्यात काय राडच? हा सगळ्या दिवसाचं हे समोर जाणं पडतं रोहिणी.
माय मायचं मा मायचं म्हणतच असते भाऊ. माय
हा बाबा बरोबर आहे, मी पण मान्य करतो.
हं.
मी असं नाही बोलणार, मान्य करतो.
तिला वाटलं हं.
पण आपल्याला सगळ्या दिवसाच्या पुढे जाणं पडतं का नाही?
तिला वाटलं आता लेकी दिवस इथं नाही दुखलं पाहिजे बा, पोरगा वाटते.
साहजिक आहे आजी,
माय म्हणजे भारी असते बाबा.
ताप आलेली चांगली नाही ती बाळासाठी.
हां, म्हणून मग.
भीती वाटते कावीळ व्हायची.
काही नाही होत असं, काही बी नको बोलत जाऊ.
पण तिला बरं लागते आता.
नाही, तसं सांगायला लागली मी.
असं आता बोलली तू, याच्यानंतर बोलली नाही पाहिजे.
हां हां.
नाही.
थंडीच लई रे बाबा, काय बस वाटायला रे, लईच थंडी आहे ना बाबा.
थंडीत तशी ना हो आजी. कधी आलं दवाखान्यातून?
तवच पाच वाजता.
आ
नम्र होते का
नाही, डॉक्टर नव्हते आज.
ते? मॅडम होते का?
नाही, वरती होते मॅडम.
काय म्हणे?
त्यांनी चेकअप केलं, मेडिसिन दिलेलं आहे, चिठ्ठीवर लिहून दिलं.
आई इकडे जरसं इकडे.
थोडंफार आता पो पो स्वयंपाक करू.
पोळ्या करायला.
बरं चल जाऊ दे, होऊन जाईन.
हा होते.
आता गोळ्या आणल्या, जास्त लोड घेऊ नको.
हो. नाही, ती नाही घेत लोटबीट, ती झोपतच तर नाही, पण जास्त झाल्या झाल्या.
पहिल्यांदा पाहिलं रोहिणीला,
हा ना, झोपतच तर नाही उगाच काय.
आणि थंडी बी तशी आहे, साहजिक आहे, होणारच सर्दी.
हम्म.
एवढं काही तू तुझी काळजी घे जास्त.
तिला झोपायचं म्हणत दिवसभर बसते.
हम्म.
मी तर घेतोच बाबा, मी तुला म्हणतच असतो स्वेटर घाल, स्वेटर घाल.
काळजी करीत तुझी.
ती स्वेटरच घालत नाही ती.
आज घातलं ना.
आज घालण्यात पडलं का?
ज्यावेळेस कमी थंडी असली घालीत नाही, दवा असली का घालते.
नाही तसं नाही घालायचं रोज. आता तू एकटी थोडी आहे. जेवढं जपलं तेवढं चांगलं राहतं.
पाहिलं मी आता, हात लावून पाहिलं, अंगाला बरं लागते आता. तोंड बिंड उभारून नाही तर बाबा.
हे काय आता बी थोडं उभारलेलंच आहे, काय गालं थोडं सुजल्यासारखं वाटायला.
हा ना. हे
ते पहा ना वरती कर तोंड त्या बाबर.
नाही.
बरं चल झोप तू ना, जेवण करून घ्या आधी आता.
जेवायचं.
काऊन
जेवतो म्हणे ना तो आता, जेवतो म्हणे यायचं तुला.
काऊन ते तर सांग बाबा, काऊन नाही जेवायचं तर?
काहीच खाऊ वाटत नाही.
मग चालायचं का तुझ्या आईकडं?
नको.
चल मग उठ, एक शाल घे अंगावर आणि चल राह तिकडं आता आठ एक दिवस, आणि सगळी सर्दी गिर्दी झाल्यावर राहिल्यावर ये. चल.
जाते का मग? हा.
आता कुठं आजी थंडीचं एवढं.
हो ना.
नाही नाही, ती चा- हे की ना शाला चल.
उद्या जाते ना.
जाऊ ना मग. उद्या का परत
उद्या जाईन ना उद्या.
जा बरं.
जेवण करणं पडन तुला आता.
जाणार आहे. खाते ना थोडंफार.
जेवतो जेवतो म्हणे ना.
मग तुला गोळ्या घ्यायच्या.
खाते ना मी.
किती वाजले पाहिले का?
पावणे दहा.
मग गोळ्या घे, जेवण कर आणि मग झोपून राह.
उठ जा.
खाते ना.
टायमावर गोळ्या घेतल्या ना व्यवस्थित नीट होतं माणूस लवकर.
हम्म.
तिला जेवल्यावर गोळी घ्यायला लागते आता. जेवते ती, गोळी घेते.
वाफ घे थोडी आणि चल. मित्रांनो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं. काय काय.